तीन महिला सामाजिक कार्यकर्त्यांना पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. पीडित महिलेला मदत केल्यानं हा मारहाण केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळही केल्याचा आरोप करण्यात आलाय. पीडित महिलांची तक्रार नोंदवण्यासही टाळाटाळ करण्यात आली आहे. पुण्यात तीन महिला सामाजिक कार्यकर्त्यांना कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप केला जातोय. पीडित महिलेला मदत केल्याबद्दल बेकायदेशीरपणे ताब्यात घेत मारहाण केली असल्याचा आरोप करण्यात येतोय. पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप करण्यात आलाय. पीडित महिलांनी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी ती नोंदवली नाही असाही आरोप करण्यात आलाय. दरम्यान याबाबत सुप्रिया सुळे यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. पुण्यातील कोथरूडमध्ये पोलिसांनी तीन मुलींना उचलून नेऊन त्यांना जातीवाचक आणि इतर आक्षेपार्ह शब्द वापरून त्यांचा छळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबतची माहिती देणारा एक व्हिडिओ मला व्हॉट्सॲपवर प्राप्त झालेला आहे. जर हे खरं असेल तर ही अतिशय गंभीर स्वरूपाची घटना आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या घटनेची गांभीर्यानं नोंद घ्यावी. या एकंदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
Zee 24.